आज आपण इथं वाटणाचा वापर न करता साध्या सोप्या पद्धतीने चवळी बटाट्याची रस्सा भाजी केली आहे. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी झटपट बनणारी चवळी बटाट्याची भाजी घेऊन आली आहे. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य.
चवळी बटाट्यासाठी मी इथं चवळी उकडून घेतलेली आहे, बटाटे दोन उकडून घेतलेत, कांदा लसूण तिखट घेतले, हळद, बेडगी चटणी घेतलेली आहे, दोन कांदे बारीक चिरून, एक टोमॅटो, चवीनुसार मीठ आणि तेल लागणार आहे तीन पळी. चला सगळ्यात अगोदर आपण तेल टाकून घेऊया. तेल छान गरम होऊन द्यायचंय. तेल छान गरम झालं की आपण कांदा जो चिरून घेतलाय तो कांदा ह्या तेलावर आपल्याला टाकायचा आहे आणि कांदा छान असा गोल्डन ब्राऊन होसपर्यंत, जोपर्यंत त्याचा कलर बदलत नाही तोपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे तेलामध्ये व्यवस्थित. त्याचा पूर्ण कच्चापणा निघून गेला पाहिजे अशा पद्धतीने. बघा आता आपला इथं कांदा झालेला आहे. आता आपण एक टोमॅटो घेतले बारीक चिरून, ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आणि आपल्याला आता मसाले लागणार आहेत ते पण टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकली आणि एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, बेडगी चटणी म्हणजे, आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकलाय. आता आपल्याला हे छान परतून घ्यायचंय. आता हे पूर्ण परतून घ्यायचंय ह्या कांद्याबरोबर सर्व मसाले आपण टाकलेले. आता थोडंसं आहे ना आपण चवळी शिजवलेलंच पाणी टाकायचं आहे, जेणेकरून त्या मसाल्याला थोडी तरी येते आणि मसाला छान त्या पाण्यामध्ये परत शिजला पण जातो व्यवस्थित. हलवून घेऊया. आता बघा आपण त्याच्यामध्ये चवळी टाकली, थोडी तरी पण यायला लागली, चवळी अख्खी टाकून घेतली आणि बटाटा पण आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आता बटाटा पण टाकून घेऊया. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी वाढवूया. आपल्याला ग्रेव्ही थोडी थोडंसं लपतबीत हवे ना, मग थोडीशी ग्रेव्ही पाहिजे, त्यासाठी थोडं पाणी ॲड करायचं आहे. आता आपल्याला आहे ना चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. बघा चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही चवळी बटाटा शिजवताना जर मीठ टाकलं असेल तर ह्याच्यामध्ये थोडं कमी मीठ टाका. आणि आपल्याला आता कोथिंबीर टाकायची. आता झाकण लावून आपल्याला छान असं उकळी येऊन द्यायची, पाच ते सहा मिनटं चांगलं शिजून द्यायचं आहे बारीक गॅसवर. आणि आपली मस्त अशी चवळी बटाट्याची भाजी जशी लग्नामध्ये पंक्तीमध्ये तयार होती आणि तयार झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात एक ते दीड चमचा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, कारण की आपण ह्याच्यात कुठलाही मसाला वापरलेला नाही, त्यामुळे त्याला थोडंसं थिकनेस येण्यासाठी थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. आणि मस्त अशी आपली इथं भाजी तयार होणार, जशी पंक्तीत लग्नाच्या असती तशा पद्धतीने खूप चविष्ट लागते आणि झटपट बनती.
आणि खूप सुंदर लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटते ते सुद्धा सांगा. आता आपण ती काढून घेऊया सर्विंग प्लेटमध्ये. आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते ही भाजी. बघू शकता एकदम रंगतदार लजीज अशी आपली चवळी बटाट्याची भाजी तयार झाली. एकदम सुंदर लागती. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि कशी बनली होती ते सुद्धा सांगा आणि तुम्हाला अजून कोणत्या व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा.
मी दाखवलेल्या चवळी बटाट्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.